का हो शांती, झाली होळी. हा, किती होळीन होळीन, किती होळीचे स्वप्न, झाली होळी.
हो ना बापा, किती प्लॅनिंग आहे. असा कलर लावू येले, तसा कलर लावू येले, पुरणाची पोळी करू, पुरणाची पोळी करू. मनात खा वाटलं होतं. पा बापा गेले बी हां देवदर्शनाला गेले बाबा. बाबा म्हणून राहिले ते, पोरी पुरणाची पोळी टाकजो बरं, पुरणाची पोळी टाकजो बरं. हां गेले आता मिनूबाईच्या घरी. हां मिनूबाईनं टाकलं तशी पुरण पण.
हो हो, बाबा देवदर्शनाला गेले. बाबाला म्हटलं होळीला घरी या म्हणून, बाबा म्हणे नाही, आणि जातो म्हणे पुरुषा घरी, म्हणून बाबा तिकडे चालले गेले.
हो ना, आम्हाला वाटलं बापा आता होळी राहिली म्हटलं आठ दिवस, पाहू म्हटलं पुरण टाकू आता होईलेच. होळीले पुरणाच्या पोळीचा मान असते तर पुरण पाहिजेतच.
चल जाऊ दे जे काही हो, पण मस्त निपटली होली. हा का हो मले हे दिसली होती लीलाबाई. लीलाबाई म्हणे का हो भाऊजी म्हणे काय दा म्हटलं म्हणे हिनं म्हणे काय घोसलं म्हणे बापा होईत नाही काय दारू बिरू पेलती का म्हणे शांती दिरा म्हणे बाया लिरा लुचेच म्हणे पकडून.
अहो बापा काय सांगू तुम्हाला, तुम्ही आले नाही बापा मजा पुरे माणसं पाहू राहिले ते मजा. काय घोसलं म्या राणीले हां आणि त्या मुन्नीले आणि लिलीले असं घोसलं लिलाले लिला नाले तर टाकू राहिले ते उचलून. पण ते गुंपा मावशी म्हणे नाही व माय असं नका करू म्हणे, होळी म्हणे एवढा चांगला त्योहार आहे म्हणे, हां असं दूषित पाण्यात टाकू नये म्हणे माय कोणाले. नाही तर आम्ही पुरा प्लॅन बनवता की लिलाले राणीले नालीतच टाकायचं, नालीतच बुसक्या द्यायच्या. पण ते दुर्पता मावशीच्या वजन हुकलं बाबा, नाही तर अशी मजा आलीच ती ना बोलायची बाबा.
बस बस शांती, एवढी नको हसू.
मजाच तेवढी आली बापा. अजून मला आठवलं की आज येते राणीचा चेहरा पाहून त्यांना प्लॅन दुसरेच केलते. या शेणाच्या बकेटा भरल्या मारे, या शेणाचा कलर तयार केला आणि त्यांना वाटलं शांती गंगा आणि सुशीला पार्वती अशा सोप्या साध्या बाया आहेत, टाकून दे यांच्यावर शेणाचं पाणी. हां पण पिंकीनं आम्हाला सगळा प्लॅन सांगितला. आणि शेणाच्या बाटल्या काय फसत्या गेल्या आम्ही. म्हटलं का हो आमच्या शेणाच्या बाटल्या टाकू राहिल्या का, तर त्यांचं तोंड निरा पाया लागीच होतं. <laughs>
बरं बरं बापा, मजा केली शांतीनं मग. हा, पण आमच्या माणसांची एवढी मजा नाही बा, तेवढी तुमची बायांची सगळं तारीफ करू राहिले ते. काय होळी खेळल्या म्हणे बा बाया ह्या, काय होळी खेळल्या म्हणे.
मग नाही तर काय माहीत, मजा तशी आहे आमची बायांची. लेस मजा आली ना हो गोल्याचे बाबा, काय सांगू तुम्हाला, लेस मजा आली बापा. व्हिडिओ कॅसेट पाहिजे होती आमच्या बायांच्या होळीची, एवढा मजा आली, एवढा हसा आला असता की नाही लेस. रश्मी काय झालं हो माय, अशी काऊन उभी आहेस तू? आई मी म्हटलं गुलाजी आले का घरी? हां स्वयंपाक पासोळा करून ठेवला, गुलाजीचा अजून पता नाही. हां सकाळपासून गेले आहेत म्हटलं. हां मला दिसले बरं सकाळी जाताना, पण मी माझ्या कामात होती तर काही विचारलं नाही म्या. मला वाटलं आईला सांगून जातील, तुम्हाला सांगून गेले का कधी येतील काय येतील कुठे गेले काय माहीत बापा. सकाळी देव पूजा केली, मस्त टिका इका लावला, हां कपडे घालून गेले, कुठे गेले आणि कुठे नाही, अजून जेवायला नाही आले, पत्ता नाही अजून गुलाजीचा.
नाही हो माय रश्मी, मला त्यांना काहीच माहीत नाही. गोल्यानं सांगितलं काही नाही मला बाप्पा. मला दिसला, मी गेली आवाज द्यायला मागं त्याच्या, पण प्रेम गाडी घेऊन आला होता. गाडीवर बसून गेले बाप्पा प्रेमच्या. कुठे गेले आणि काय माहीत. विचारतो म्हटलं तर राहूनच गेलं विचारणं. तर फोन का नाही लावला मग गोल्याले? आता बाई मी फोन लावला ना, तीन चार बार लावला, दोन बार काटला माया. हां, आणि मग तो फोनच त्यांना बंद करून टाकला, परेशान करू राहिली म्हणून. आई माय, असं काय झालं व? काही असा करत तर नाही या गोल्या बावल्यासारखा. काय केलं या पोरानं काय माहीत बापा. काय हा बेवस लागते बाई या गोल्याचाही मला. काय तिथं उभे उभे करून ठेवेन काही नाही तर. हां, कुठे गेले काय माहीत पोरं सकाळी सकाळी. मला आता गमून राहिलं बाई, कुठे गेले आणि कुठे नाही तर. निरा माझं खोर आहेत बाई पोरं बी निरा. काय करतात आणि काय नाही, यांची कामं यांना माहीत बाई ना.
शांती, लाव ना मग फोन, पाय ना काय म्हणून राहिला तर. हां, कुठे गेला काय गेला विचारून तर घे. सकाळपासून काय पाय म्हणते ना गोल्या. आपले काम आहे ना पोराला फोन लावणं.
हो हो बापा, लावतो ना गोल्याला फोन लावा लागेल, कुठे आहे आणि काय नाही तर. हे असं आहे मग या गोल्याले लक्ष द्यायला नाही ना. अजून लग्न झालं अजून बी तसाच तसाच आहे हा, काहीच बदल नाही झाला या गोल्यात नाही. हा, याला दाखवा लागते आता काय आहे ते इंगा. पाय हो माय रश्मी, गोल्याचाच फोन आहे. हां, गोल्याचाच फोन आला. बाबा राई काय म्हणून राहिले? का रे गोल्या, कुठे गेला रे? हां, हलकटा कुठे गेला म्हटलं? सकाळी मला नाही सांगितलं, रश्मीला नाही सांगितलं, काही पताच नाही तुया. कुठे गेला तू?
आई, मी बाहेर आलो होतो प्रेमले घेऊन आणि मी प्रेम आणि मी बाहेर आलो होतो. एक सरप्राईज आहे आपल्या घरच्यांसाठी, एक सरप्राईज आणून राहिलो मी. तर तुम्ही दोघी जणी तयार राहा. आई, तू पण एकदम महाराष्ट्रीयन लुक घेऊन तयार राह. आणि रश्मीले सांग छानपैकी साडी गिडी घाला. हां, मी प्रेमच्या हातातून गोड मिठाई वगैरे लड्डू पेढे पाठवू राहिलो. हां, फक्त तयार राहा तुम्ही, आरती गिरती काढजो.
अरे बापा गोल्या, हां माय रश्मीला सोडून कोणती दुसरी बायको आणणार करून काय? हां, नवीन कपडे घाला म्हणता, नऊवाऱ्या गिऱ्या घाला, हां आरतीचं ताट घेऊन उभे राहा. काय बायको बिको आणला का बापा करून घरात नाही? पाय बरं त्या दंगात तोंड टाकीन. काय गोलेजी दुसरी बायको आणली काय करून?
हो मा, काही नको बोलू ग मा. हां, मी पागल आहो काय? रश्मी काय म्हणून राहिली? पाय पाय रश्मी काय म्हणून राहिली.
नाही ना रश्मी, मजाक करेल बाई ना मी. थांब ना, या गोल्या जोडून सच्चाई उघडून गिरेल ती मी काय आणून राहिला तर तो ये बाई ना काय रिॲक्ट करतो उली उली गोष्टीवर रश्मी. <laughs> सॉरी आई, मला म्हटलं हं, काहीतरी अं, आणून राहिले काय म्हटलं बापा दुसरी बायको करून. बाबू गोल्या सांग ना रे, सांग ना काय आहे तर. तू सांगू राहिला बापा लड्डू पेढे आणा, नवीन साडी घाला आणि तयार राहा म्हणते स्वागतसाठी. असं आणू तर आणू काय राहिला तू घरात नाही?
आई, तुला सरप्राईज समजत नाही का बा? सरप्राईज आहे, थोडा वेळ काय काही वेळ लागेल ना. हा, अर्धा घंटा थांब फक्त, तुम्ही तयार यार होऊन राहा. बाबाला सांगून दे. हं, तुम्हाला अर्ध्या घंट्यात नाही माहीतच पडेल मी काय आणून राहिलो. हां, चल बाय I, me phone ठेवू राहिलो आता, फोन नको करू. अर्ध्या घंट्यात घरी येऊ राहिलो मी. पहिले प्रेम येईन, हा, प्रेम लड्डू गिड्डू घेऊ, प्रेमच्या हाती पाठवून देऊ राहिलो मी.
बरं बरं बापा, तू जसं म्हणशील तसं. हां, राहतो आम्ही तयार होऊन. या मग लवकर, अर्ध्या घंट्यात आला पाहिजे. अर्ध्या घंट्यात नाही आला ना तर मग पाय फोनावर फोन, फोनावर फोन, शंभर फोन.
अहो माई मा, ठेवा पहिले फोन, मग तवा निघीन ना इथून.
काय म्हणून राहिली ताई गोल्याजी? गोल्या काही नाही म्हणून राहील का? एक सरप्राईज आहे सर्वांसाठी. हां, त्यांना पटापट आपल्याला अर्ध्या घंट्यात तयार व्हायला लावला. हां, मस्त आरतीचं ताटगेट काढा म्हणे, एक सरप्राईज आपल्यासाठी. चला लवकर पटापटा तयार व्हा आणि चला. गोल्याचा फोन आला की बाहेर उभं राहू. हां, चल मी चालली माझी तयार व्हायला. रश्मी तुम्ही तयार व्हाय, गोल्याजी बाबा तुम्ही तयार व्हा, टाइमपास करू नका, चला लवकर.
ढँग ढँग. आई, रश्मी, बाबा, हे आहे सरप्राईज. हा, गाडी घेतली मी नवीन.
होई माय, काय रे गोल्या, गाडी घेतली मग सांगितलं कोण नाही? बापरे गोल्याजी, डायरेक्ट बुलेट गाडी.
मग नाही तर काय. हा, पाबर किती खुशी झाली तुम्हाला. आम्हाला जर पहिले सांगितलं असतं तेवढी खुशी झाली असती का? म्हणून सरप्राईज होतं माझ्या ऐकून तुमच्यासाठी. आणि गाडी घेण्यामध्ये सर्वात मोठी मदत माझ्या मित्राची आहे, प्रेमची. मले हां मला पैसे कमी पडले तर प्रेमनं डायरेक्ट देऊन दिले मला. मग का रे गोली आहे तर मागितले काऊन नाही? हां, घरी मागता आईले, आईने काय दिले नसते का तुले? नाही नाही बाबा, मला आहे ना आता एवढे पिका गिकाचे पैसे आले, हां त्यातून मी जेव्हा काम केलं, आपल्या घरीही काम केलं असेल त्याचे पैसे देते मला आई. हां वेगळे, हां घरीही केलं असेल तर ते पैसे जमा करू करू हां गाडीसाठी मी पुरे पैसे तयार केले होते. मग थोडे पैसे बाकी होते. हां तर म्या म्हटलं अं, येले प्रेमले म्हटलं देणे यार, म्हटलं काही मदत होत असेल तर प्रेमनं मदत केली लगेच मला. ना बाबा, माया याच्यावर घेतली ती पुरी ते माया मेहनतचे पैसे असतील. हां तुम्ही तर आपल्या तुम्ही आईनं तर लय जोडले पैसे, पण हे माया मला म्हणजे एक अं, स्वाभिमान वाटते, एक अभिमान वाटते स्वतःच्या कमाईचा. हां म्हणून मी स्वतःच्या पैशाने घेतली गाडी. शोक करा तर आपल्या पैशाने करा, माय बापाच्या भरोशा पैशावर काय शोक करून मतलब आहे? हां स्वतःच्या कमाईवर शोक करायला पाहिजे माणसानं.
बरोबर बोललं माय पोरगा. हां बाबू गोल्या, सांग तू एवढा जमीनदारचा पोरगा आहे, एवढं शेती आहे, एवढं आहे आपल्या घरी, पण माय पोराले स्वतःच्या कमाईवर घमंड आहे. हं, त्यालाच म्हणतात हं, हा, पोरगं. हां नाही तर काय आहे मायबापाच्या कमाईवर घमंड करून. गोल्याजी म्हणतच होते पण हा लग्नाच्या आधीपासून मला फोनवरती सांगायचे बुलेट गाडी घ्यायची आहे, बुलेट गाडी घ्यायची आहे, पण स्वतःच्या पैशाने घ्यायची आहे. गोल्याजी, तुम्हाला तुमच्यावर खूप अभिमान आहे मला आता तर. एवढं आईबाबाजवळ असताना पण स्वतःच्या कमाईचा रुबाब दाखवता तुम्ही. हां, आपल्या स्वतःच्या पैशाची गाडी घेतली, खूप खुशी वाटली मला.
आई, कर ना तू पूजा कर ना गाडीची.
नाही बाबू, आता रश्मी करीन पूजा. हां, आता मी बी हाव लक्ष्मी या घरची, पण आता माई सून आहे, माझ्या सुनेच्या हातानंच कोणते शुभकाम होतील. हां, सून कायसाठी असते? कर बाई, हां गाडीची पूजा कर रश्मी. हो हो आई, करते करते. घे हो निर्मलाबाई, गोड तोंड कर. घे रे प्रेम, हां प्रेम तू बी घे. घ्या वगैरेची बाबा लड्डू घ्या. हां, गाडी घेतली मा पोरान बापा, लय खुशी झाली. ते बुलेट घेतली. हा, बुलेटची तर मला लय खुशी होती बापा. एकदा माय बी स्वप्न होतं, म्या म्हटलं एक बार बुलेट चालूनच पाहतो मी, घेतलीच मा पोरानं. आता मारतोच बाई एक चक्कर, काही हो तिकडं.
आबा होदले, तुला चालता येते बुलेट गाडी? तुझं वजन पाय, गाडीचं वजन पाय, काही बोलतो निरा, किती हायवी आहे ते गाडी. तू भले जाडी असली तर काय फायदा, बाई किती जाडी असली तर माणसाची ताकद लावते का?
गोल्याचे बाबा, तुम्हाला काय वाटते, आम्ही बाया का कमजोर आहो का?
<laughs> नाही नाही, तशी गोष्ट नाही आहे शांते, पण कसं आहे माहिती आहे का, ते बाईच्या बच्ची नाही आहे बाई गोष्ट, बुलेट गाडी आहे ते, त्या बच्ची नाही आहे ते.
गोल्याचे बाबा, मराठमोळ्या बाईले चॅलेंज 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 करताय का मला तुम्ही?
मग तू आता काही समज, हा मला फालतूच्या गोष्टी करता येत नाही, पण बाई चालू शकत नाही बुलेट गाडी. हा तर एखादी बाई चालवते, पण तू नाही चालू शकत.
हे घ्या लड्डूचं ताट, तुम्ही वाटत बसा. आता पा कशी आणतो. दे रे गोल्याच्या बी, दे बरं, दाखवतो त्या बापाला बुलेट गाडी चालून.
आई बाबा बरोबर पुरायले, अरे भारी गाडी आहे, बाईला नाही सांभाळत जात.
बापा रे, तू असा म्हणून राहिला का? चला आण लवकर चाबी, तुला स्टार्ट बी करून दाखवतो, किक बी मारून दाखवतो आणि गाडीचा पुऱ्या गावात चक्कर मारून दाखवतो. ते इथं माणसांना तुम्ही की बाई बी चालू शकते गाडी. हां म्हणजे काय बाया म्हटलं आता पोरी विमान चालू राहिले, हेलिकॉप्टर चालू राहिले, प्लेन चालू राहिले, हे काय रे तुझी बुलेट गाडी काय आहे? काहीच नाही आहे, असंच आहे काही बी मजाक मजाकमध्ये. दाखव चालून दाखवतो तुम्हाला. आण चाबी बोला इकडे सारखी. शांते वा, राहू दे वा माय, पडशीन झडशीन बिचारे, जाऊन दुखापत करून घेशील, राहू दे वा शांते. चुप बसा नाही मला बाई, हे मन नको शिकू, हे तू टेन्शन नको घेऊ, मी पाय ना काही चालून दाखवतो. काय मोठं रॉकेट सायन्स थोडं आहे काही.
आई गाडी चालवत गेली पाहिजे पाहिजे बरोबर बरोबर.
बोले तू काळजी नको करू. हं, शांताबाई म्हणतात मला, शांताबाई. चला रे बाप्पा, येतो मी हं राऊंड मारून. हं, गाडी स्टार्ट केली, चला निघाली शांताबाई आता गावात चक्कर मारायले बुलेटवर.
अरे बा काकू तो निरा बिना नॉन स्टॉप थांबता, हा थांबली नाही काही नाही बा, एका चालू केली गाडी जर निघाली उल्या पाहिजे ना गाडी कितून गेली. सांग रे बा, हा, आई म्हणा हात जोडा बा, बाबा आई तर गेली बा गाडी घेऊन. चाल रे बा त्या माईच्या मागे चाल, नाही तर घालून दे मोकळी गाडी, चाल चाल बोला मागे चाल.
जाऊ का बापा, लड्डूचं झाड द्या, जा तुम्ही शांताबाईच्या मागं पाहायला शांताबाईले. लय चोरं काय माया शांती रे, गेली बापा गाडी घेऊन, बुलेट गाडी कायची आहे तर. चालू असन बाई, अंदर चाल माय, अंदर बसून लड्डू खाऊ. येते ती सासू चक्कर मारून गाडीचा. मला मस्त झालं बापा आता, आता माझ्या सासूला ते गाडी चालवता, मला शिकून माझी सासू जमलं बापा. हा, फोटो गिटो काढायला भेटून बुलेटवर आता. गोल्याजीने एकच नंबर काम केलं, बुलेट गाडी घेतली, आता मजा आहे बापा फोटो गिटो काढायची गाडीवर. <laughs>
अरे बा आई पाहिजो बा बाई, आई ओ आई पाहिजो बा.
आई माय शांताबाई तू, बाई बाई बाई, तू काय बुलेट चालू राहिली का हो माय? बाई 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 शांताबाई बुलेट चालू राहिली तू माय, किती हेला गाडी आहे हे, कशी काय चालू राहिली हो माय? बाबा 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 बाबा.
काजी वहिनी बापा अजून मला चालवता नाही येत म्हटलं बा गाडी. हा प- प्रयत्न केलता बा चालवायचा मी, हा चांगला पळून गेलतो बापा, नाल्यात चालला गेलतो गाडी घेऊन डायरेक्ट. एवढी हे भारी गाडी तुम्ही चालवायला वहिनी, लहान झाली तुमची बापा बापा बापा.
हे शांती म्हणा नाही हात जोडा बापा, काही शौक पाडले हो शांती तू. हे माणसाची आहे बाई, जाळ्या जुळ्या माणसाची, दणकट माणसाची गाडी चालू राहिली तू. पडली झडली माय शांती, काही तर वाटू दे. <laughs> अहो नर्मदा मावशी काय बोलू राहिली बा माय तू, असं थोडं आहे जरुरी. हा, गाडी चालवते काय बारीक माणूसही चालवते आणि जाडही माणूस चालवते, त्याला काही नसते. हिंमत पाहिजे, हिंमतची किंमत असते. मायात पहिले हिंमत आहे. हं? मी शरीरान जशी मोठी तशी हिंमत ना मोठी आहे. मला नाही लागत बाई भेव येऊ. मला जर तुम्ही रेल्वे दिली तर रेल्वे चालवतो मी, काही द्या मला काही चालवतो मी, फक्त हिंमत पाहिजे. हं, हिंमतची किंमत असते कुठे बी. <laughs> मला वाटेच बाई एखादी बार तरी बुलेट चालवलेच पाहिजे. हा, गोल्याने घेतली ना बुलेट, हा, गोल्याने घेतली बाई तर मग पाहिली मी चक्कर मारून घेतली हातात नाही एक बार. पण गोल्याला म्हटलं सांग म्हटलं कसं चालवं लागते तर गोल्यानं सांगितले गेर गेर चाबी लावली, एक सेल स्टार्ट केली, दमटत आणली, कुठंच थांबली नाही. पुरं गावाला पाहू माही शांताबाई बुलेटवाली, शांताबाई बुलेटवर चालली. पाय लेकरून बाकरं सगळे मांग मांग. <laughs> पण शांते खरंच ना माय, हां कशी चालवली बाई तू गाडी, कशी काय चालवली हो माय? हां नाही नाही गोल्यानं आणली असेल इथपर्यंत, मग तू मागं बसली असेल.
हम्म असंच आहे वहिनी, शांता वहिनी असंच आहे. एवढी मोठी गाडी चालवू शकता का बा तुम्ही? बस पोच द्यासाठी आला तुम्ही इथं इथं जोड जोड आणली चालवत.
गोले होय गोले इकडे.
काय रे गुल्या, खरं सांग. हा, आईनं म्हटलं त्या गाडी चालत आणली, आईने इथून घेतली सीधी सीधी चालवलं फक्त. आईची राजू काका आईनं म्हटलं बा घरून किक मारली तर डायरेक्ट दा म्हटली गाडी डायरेक्ट आणतो म्हणजे चक्कर, पुरा चक्कर मारून या रस्त्यानं आली आई. हा, तिथं तुम्ही दिसल्या म्हणून थांबवली आईनं. खरं खरं आईनं चालत आणली गाडी.
जाऊ द्या ना बापा, एवढा काय त्याचं आपण पंचायती करू राहिलो. हं, शांताबाई म्हणते ना चालत आणली, खरं काय शांताबाईने चालत आणली असेल गाडी. हं, हायच आमची शांताबाई एकदम हिंमतवाली. हं, शांते बा मला शिकव ना बाई, <laughs> मला शिकव ना एक बार गाडी. त्याच्यासाठी तुला घालावं लागेल नऊवारी मग. हां ह्या पंधरावाल्या साडीवर कशी चालवशील तू बुलेट? हां मग नाही बसताय तुला बुलेटवर. <laughs> ते आहे माय <laughs> मला वाटते घालीन बाई एखादी बार नऊवारी. आता गोल्यानं घेतली गाडी तर आता काही चालत आहे ते. चला बापा, हां शांताबाई आपल्या गावात पहिली बाई आहे. हां जिनं म्हटलं बापा बुलेट गाडी एवढी मोठी हेला गाडी चालवायचा प्रयत्न तरी केला आणि सफल चालवली बी. आपल्यासाठी तर लय गर्वाची गोष्ट आहे बापा, शांताबाई ना चालवली बुलेट. हो हो माय लयच मस्त वाटेल शांताबाई. शांताबाई वा एक फोटो काढू दे ना त्या संग मला गाडीवर. हां स्टेटस ठेवतो मी आता. एक नंबर दिसायली शांताबाई तू बुलेटवर. हां <laughs> बुलेटवाली शांताबाई.
का हो शांताबाईनी मस्त फक्त बुलेट गाडी घेतली बुवा, हार गिर घातला दिले. हा गोल्या गाडी घेतल्याबद्दल लय अभिनंदन रे तुले. हा का हो शांताबाईनी काय पेढे गिळे देता का नाही बा? हा असं सुख सुखच.
चला बसा गाडीवर. हां घरी आहेत पेढे, हां लड्डू आहेत, बसा. हां मनोहरराव बसा गाडीवर. हां तुम्हाला नेऊन सोडतो घरी.
नाही नाही बापा, हा पाडसान वाडसान बा मले या बायांले विश्वास आहे तुमच्यावर, आम्हाला नाही वाटत बाई बुलेट चालू शकते आणि त्याच्यावर डबल सीट बी घेऊन. नाही नाही बापा, हा हे गंगाले घेऊन जा गंगाले.
जाऊ देव शांती, कोणाला भरोसा असो का नसो, मला हाय बाई भरोसा. मी बसतो त्या बुलेटवर. हां, चल त्या घरी, पेढे गिडे खाऊ. हां, लड्डू गिड्डू आणले वाटते ना?
हो हो काकू, मी आणले ना. हं, जशी गाडी घेतली प्रेमच्या हाती मी लड्डू पाठवले. आताच गाडीची पूजा गिजा केली. मग आम्ही गोष्टी करू राहिलो, तो गाडीला भारी यायले हार्ड आहे. हां, मग आई म्हणे बा मले चालवा वाटते म्हणे बुलेट गाडी, अशा गोष्टी निघाल्या. तर मग आई म्हणे दाखव रे बोल्या चाबी. मग बाबा म्हणे अवा शांती एवढी होदल आहेस म्हणते तू, चालू शकता का बुलेट गाडी? मग आई म्हणे काहून नाही चालू शकत म्हणे, हे बाया म्हणे विमानं चालवतात, ट्रेन चालवतात, हे काय चीज आहे म्हणे बुलेट गाडी, तर दाखव रे म्हणे चाबी बोले. घेतली बाईन चाबी, लावली आणि किक मारली आणि सरळ निघाली.
वा वा शांताबाई, एक नंबर काम केलं तर. हां, एकच नंबर काम केलं, सगळ्यांच्याच माणसांचे तोंड बंद केले. <laughs> मजा आली. चला मग घरी हां सर्वजण अं, लड्डू खायला चला. लड्डूही आणले आणि पेढेही आणले. गाडीची पार्टी नाही घेसान का? चला सर्वच घरी आता माया. चलो माय, मी बसतो त्या गाडीवर. शांती चल बुलेटवर बसतो मी, बाकीचे येतात हे पैदल पैदल. हो हो गंगा, चल बस. चला भाऊजी या घरी मग. हं? पार्वती, सुशीला, हाय मावशी तू बी ये. चला लवकर साड्या घरी. हां, अं, लड्डू खायले गाडी घ्यायतल्या त्याच्याबद्दल. चला. हो हो माय शांती, चल येतोच आम्ही. हो हो शांताबाई, आम्ही येतो. पार्वती पिंकीला घेऊन ये जाऊ, नाही तर पिंकीला बोंबलीन म्हणजे बापा दादानं माझ्या गाडी घेतली आम्हालाच बोलावलं नाही, पिंकीला घेऊन ये. हो बापा, तिला तर पहिले आणायला लागेल. हां, नाही तर गोलू दादा गोलू दादा मला बोलावलं नाही, रागावरीन ते. हो हो चला मग लवकर.